नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. मी आहे कोमल वासलवार. आजच्या या व्हिडिओमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. श्री अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज श्री सच्चिदानंद सद्गुरू श्री स्वामी समर्थ महाराज की जय. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. आपण स्वामी सेवा करावी व स्वामी महाराजांच्या सर्व साक्षी सर्वेश्वर मानून सेवा करतो, तेव्हा स्वामी सेवा करताना स्थळ, काळ, काळे काळ आणि वेळेचे कसलेही बंधन आपल्याला नाही. तर आपल्या आयुष्यामध्ये कुठलीही आर्थिक अडचण असेल तर श्री स्वामी समर्थ महाराजांच्या एकशे आठ पारायण अवश्य करावे. स्वामींच्या भक्तीला आणि सेवेला काळाचे आणि वेळेचे कधीही बंधन नाही. तथापि पारायण करण्यासाठी सोमवार, गुरुवार आणि पर्वणीचा काळ उत्तम मानला जातो. दशमी, एकादशी, द्वादशी या तिथींना दिवसाचे तीन दिवसाचे पारायण तुम्ही करू शकता. ज्यांना शक्य आहे त्यांनी एका बैठकीत संपूर्ण पोथीचे वाचन करावे. आपली श्रद्धा, भक्ती आणि इच्छा यानुसार स संपूर्ण पोथीची तीन, सात, अकरा, एकवीस अशी पारायण करावी किंवा रोज एक अध्याय वाचला तरीही चालेल. पारायणाची वेळ सकाळी स्नानानंतर किंवा नित्य देवपूजानंतर करून करावी. भोजनापूर्वी पारायण करावे. वेळ निश्चित केल्यास उत्तम. स्नान करून शुद्ध वस्त्रे घालावी. मस्तकी गंध लावावा. नित्य देवपूजा करावी. कुलदेवता, इष्टदेवता, गुरुदेव आणि श्री स्वामींचे स्मरण करावे. वडीलधाऱ्या माणसांना वंदन करून पारायणाला प्रारंभ करावा. उजव्या हातावर पळीवर पाणी घेऊन आपले नाव, तिथी, दिना दिन दिनांक यांचा वार उल्लेख करून कोणत्या इच्छापूर्तीसाठी हे पारायण करत आहात हे बोलावे. अर्थात संकल्प करावा आणि तो उद्देश सफल व्हावा म्हणून श्रीची प्रार्थना करून ते पाणी तामणात सोडावे. हे पाणी नंतर तुळशीत टाकावे. श्री स्वामी चरित्र सारा सारामृत याचे पारायण करण्यासाठीही आज आपण व्हिडिओ नक्की पूर्ण बघा.
परब्रह्म भगवान श्री स्वामी समर्थ महाराज हे पूर्ण ब्रह्म आणि अनंत कोटी ब्रह्मांड नायक आहेत. त्यामुळे प्रत्येक गोष्ट ही स्वामी महाराजांनीच निर्माण केलेली आहे. प्रत्येक वस्तूत व प्रत्येक ठिकाणी परमेश्वर असे आपले आपला धर्म आणि संस्कृती सांगते. आपण स्वामी सेवेकरी आहे हे स्वामी महाराजांना सर्व साक्षी मानून सेवा करत असतो. तेव्हा स्वामी सेवा करताना स्थळ आणि काळ वेळेचे नियोजन कसलेही बंधन आपल्याला नाही. हे जरी सत्य असले तरी इच्छापूर्तीसाठी संकल्पयुक्त अकरा, एकवीस, तेहतीस, एकावन्न, एकशे आठ अशा संख्येत जरी पारायण करताना खालील बाबीचे पालन करावे. पारायण काळात घरात शांतता व पवित्रता ठेवावी. स्वामी नाम चिंतन करावे. पारायण हे गुरुवार गुरुवार पाहून सुरुवात करावी. पारायण पारायण हे संकल्पयुक्तच करावे. पारायण काळामध्ये पारायण हे शक्य देव देवघरासमोर बसूनच करावे. इतर ठिकाणी करावयाचे असल्यास तिथे स्वामी महाराजांचे अधिष्ठान मांडावे. पारायण सुरू करण्यापूर्वी स्वामींना श्रीफळ अर्पण करून विनंती करावी. रोज एक वेळा श्री स्वामी स्तवन आणि स्वामी पाठाचं वाच पाठ वाचून नंतर एक माळ स्वामी मंत्राचा जप करावा. नंतर रोजचे तीन अध्याय किंवा पारायण वाच पूर्ण करावे. सर्वात शेवटी एक वेळा तारक मंत्र म्हणावा. चौरंगावर किंवा एका पाटावरती चौरंग किंवा एक पाट स्वामी समर्थ मंत्राचा जप करावा. नंतर रोजचे तीन अध्याय किंवा पारायण वाचावे. ग्रंथ चौरंगावर किंवा पाटावर ठेवावा. पा पारायण करताना पूर्व किंवा उत्तरमुखी बसावे. दिवा व अगरबत्ती चालू असावी. अध्याय वाचन सुरू करण्यापूर्वी एक वेळा आनंदनाथ विरचित गुरुस्तवन स्तवन वाचावे आणि एक माळ श्री स्वामी समर्थ मंत्राचा जप करावा. तसेच रात्री झोपताना एक वेळा तारक मंत्र अवश्य बोलावा. अध्याय वाचन संथ गतीने करावे, स्लो करावे. आपल्याला जशी जमेल तशी तसं वाचावं. एकाग्रपणे करावे. त्यातील गतिमार्थ गतिमार्थ म्हणजे का म्हणजे प्रत्येक शब्द आपल्याला समजेल असं आपण वाचावं. पारायण काळामध्ये आपण कोणतेही शुद्ध शाकाहारी अन्न खावे.
याला कसलेही बंधन नाही. फक्त भक्ष म्हणजे मांसाहार करू नये आणि मद्यपान करू नये. पारायण काळामध्ये लोकांचे परान्न घेऊ नये. पारायण काळात आचरण कसे असावे असा एक असा एक खूप मोठा प्रश्न आहे भाविकांना पडतो, तेव्हा याचे उत्तर तुम्ही ऐका. खूप लोकांना पडलेला प्रश्न म्हणजे आपले आचरण कसा कसे असावे. पाचवा वेद म्हणून प्रसिद्ध गुरुचरित्र ग्रंथामध्ये सांगितले आहे की अंतःकरण असता पवित्र तर सदाकाळ वाचावे श्री गुरुचरित्र. याप्रमाणे आपले आचरण ठेवावे. बाकी इतर दिखावा करण्यात काहीच अर्थ नाही. वेळ कोणती असावी हा प्रश्न आहे. तर पारायण काळ काळ हा शक्यतो सकाळी किंवा सायंकाळी करावे किंवा आपण आपल्या वेळेनुसार कधीही वाचू शकता. कारण आनंदनाथ महाराजांनी म्हटले आहे की आनंद मने शुभ वेळ स्वामीदास सर्व काळ. जर तुम्हाला सूतक आला असेल किंवा अशौच म्हणजे पाळी आली असेल किंवा पिरियड आले असेल तर तुम्ही या काळामध्ये दहा दिवस वाचन बंद ठेवावे. महिलांनी महिलांची जी अडचण असती हे चार दिवस पिरियडचे ते व पाच दिवस आपण बंद ठेवावे. संकल्पयुक्त पारायण काळात ब्रह्मचर्याचे पालन करावे. संकल्प पूर्ण झाल्यावर तीन, पाच, सात, नऊ या संख्येत बालगोपालांनी म्हणजे तुमचे जे एकशे आठ पारायण होतील तेव्हा तुम्हाला लहान मुलांना अवश्य जेवू घालावे आणि त्या एकशे आठ स्वामी चरित्र सारामृत पारायणाची सांगता करावी. सांगतेचा संकल्प करून स्वामींना परत एकदा श्रीफळ अर्पण करावे आणि मठामध्ये सुद्धा श्री पारायण सुरू करण्यापूर्वी स्वामी समर्थ महाराजांच्या मंदिरात जाऊन किंवा मठामध्ये जाऊन किंवा मंदिर जर नसेल तर दत्त मंदिरामध्ये जाऊन महाराजांना नारळ श्रीफळ अर्पण करून स्वामी समर्थ महाराजांच्या चरणी तुमची जी इच्छा आहे ती इच्छा सांगून आणि स्वामी समर्थ महाराजांच्या चरणी नारळ आणि खडीसाखर ठेवून यावे व संकल्पयुक्त पारायणाला तुम्ही सुरुवात करावी. वरील नियम हे घरी किंवा स्वतःच्या मनाने मी करून सांगत नाही आहे. संकल्पयुक्त कर संकल्पयुक्त सेवा असलेल्या पारायणाला लागू असून नित्यसेवा सेवेच्या माध्यमातून रोज एक किंवा दोन, तीन किंवा सात वाचन अध्याय वाचन करताना हे नियम पाळायची आवश्यकता नाही आहे. पारायणाच्या सुरुवातीच्या पहिल्या दिवशी करायचा संकल्प. हातात पाणी घेऊन त्यात अखंड पाच सात अक्षता, थोडा अष्टगंध कुंकू टाकावे. नंतर पुढील संकल्प म्हणावा. हे पूर्ण संकल्प कसा करावा हे आज आपण बघणार आहोत. हे पूर्ण ब्रह्म ब्रह्मांड नायक श्री स्वामी समर्थ महाराज, मी स्वतःचे नाव घ्यायचे, गोत्र घ्यायचं, गोत्र माहिना माहीत नसल्यास कश्यप गोत्र म्हणावे. गाव आणि गावाचे येथील रहिवासी असून तुम्ही स्वामी सेवक सेवेकरी आहात. तुमचं तुमची जी अडचण आहे याचा उल्लेख करावा. कार्य सा सिद्ध व्हावे होण्यासाठी संकल्पपूर्तीसाठी तुम्ही श्री स्वामी चरित्र सारामृत या ग्रंथाचे पारायण एवढ्या एवढ्या एकशे आठ, एकवीस, एकावन्न जी तुमची इच्छा असेल त्या त्या इच्छेसाठी जे ज जे जितके तुम्ही करणार पारायण त्या ती संख्या तुम्ही बोलायचं आणि एवढे पारायण करणार आहे. हे सर्व नियता श्री स्वामी समर्थ देवा, मी आपल्या सर्व साक्षीत्वाचे आणि सर्वस्व स्वरूपाचे स्मरण करून तुम्ही चराचरामध्ये असलेले अस्तित्व स्मरण करून घ्या. ही सेवा करत आहे. या सेवेने संकल्पयुक्त कार्यव्यतिरिक्त मला आपल्या ब्रह्मांड नायक मूळ शक्ती स्वरूपाची जाणीव होऊन आपण कृपादृष्टी व्हावी. तसेच या सेवेसाठी आपला कृपा आशीर्वाद मिळून मी सेवा निर्विघ्नपणे पूर्ण व्हावी हीच आपल्या चरणी विनंती करते आणि श्री स्वामी चरणार्पण असून असे म्हणून हातातले पाणी एका तामणात सोडावे. आणि पुन्हा सांग जेव्हा तुमचे पारायण पूर्ण होते आणि त्या दिवशीसुद्धा एक संकल्प घ्यायचा. सांगतेच्या सांगतेचा संकल्प शेवटच्या दिवशी करावयाचा संकल्प. हातात पाणी घेऊन त्यात अखंड पाच सात अक्षदा, थोडा अष्टगंध किंवा कुंकू टाकावे. नंतर पुढील संकल्प म्हणावा. हे पूर्ण ब्रह्म ब्रह्मांड नायक श्री स्वामी समर्थ महाराज, तुमचे स्वतःचे नाव, तुमचे गोत्र, गोत्र माहीत नसल्यास कश्यप गोत्र म्हणावे. गाव आणि गावाचे नाव, येथील रहि तुम्ही ज्या ठिकाणी राहत असाल त्या ठिकाणचे रहिवासी आणि स्वामी सेवेकरी आहे. माझे हे तुमचे हे संकल्प सोडताना पहिल्या दिवशी उल्लेख केलेली तुमची समस्या, अडचण याचा उल्लेख करावा आणि कार्य साध्य व्हावे यासाठी संकल्प पूर्तीसाठी श्री स्वामी चरित्र सारामृताचे ग्रंथाचे तुम्ही जी संख्या बोलली होती त्या संख्याचे तेवढेच पारायण तुम्ही पूर्ण केले आहे. हे सर्वे नियता हे श्री स्वामी समर्थ देवा, तो मी आपल्या सर्व साक्षीत्वाचे आणि सर्वेश्वर सेवा केली आहे. या सेवेने संकल्पयुक्त कार्यव्यतिरिक्त मला आपल्या ब्रह्मांड नायकाची मूळ शक्ती मूळ शक्ती स्वरूपाची जाणीव होऊन आपली कृपादृष्टी प्राप्त व्हावी. तसेच या सेवेसाठी आपल्या कृपा आशीर्वाद मिळून ही सेवा आपण माझ्याकडून निर्विघ्नपणे करून घेतली, यामुळे मी आपल्याच पवित्र पावन चरणाची कमले समर्पित करतो. त्यामुळे आपल्या या अत्यल्प सेवेचा स्वीकार करून मला इच्छित असणाऱ्या फलप्राप्ती व्हावी. आपली अखंड कृपादृष्टी माझ्यावर संपूर्ण कुटुंबाला लाभावी हीच आपल्या चरणी विनम्र प्रार्थना करतो. श्री स्वामी चरणार्पण असून म्हणून असे म्हणून ते पाणी हातातले पाणी तामणात सोडावे.
हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि जर जर काही तुमचे प्रश्न असतील तर कमेंट करून नक्की सांगा. झालेली सर्व सेवा श्री स्वामी समर्थ महाराजांच्या चरणी अर्पण करते. श्री स्वामी समर्थ.